वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवप्रेमींसाठी मोठी आणि आनंदाची बातमी. आपले छत्रपती shivaji maharaj यांची wagh nakh शिवप्रेमींना जवळून पाहता येणार आहेत. लंडनहून काल शिवकालीन wagh nakh साताऱ्यात दाखल झाली आहेत. सातारा संग्रहालयाच्या आवारात सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येते. विशेष विमानानं ही wagh nakh भारतात आणली गेली आहे. यावेळेला चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. संग्रहालयाच्या मागच्या बाजूनं ही wagh nakh संग्रहालयाच्या आवारात नेण्यात आली. तर ही wagh nakh नेमकी कशी आहेत ते आपण पाहतोय. घटक पोलाद आहे, चामडे आणि रेशीम आहे. मोजमाप पाहूयात. लांबी आहे 8.6 सेंटीमीटर, तर खोली आहे 9.5 सेंटीमीटर. पट्टीची लांबी आहे 7.5 सेंटीमीटर, तर अंगठ्याचा व्यास 2.5 सेंटीमीटर. हा मोठ्या बाजूच्या अंगठ्याचा भाग आणि दुसऱ्या बाजूचा म्हणजे करंगळीमध्ये अडकवण्यात येणारा जी रिंग आहे तिचा व्यास 2.3 सेंटीमीटर. अशा पद्धतीची ही wagh nakh आहेत. नखातील अंतर मोठी अंगठी ते लहान अंगठी यात 1.8 सेंटीमीटर, 1.8 सेंटीमीटर आणि 1.5 सेंटीमीटर इतकं अंतर ठेवण्यात आलेलं आहे. अतिशय विचारपूर्वक अशा स्वरूपात बनवलेली ही wagh nakh आहेत.